बारामतीतून सुमित्रा वहिनींनी निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्या जागेची मागणी आम्ही करणार आहोत अशी माहिती राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. माझे बंधू दोन हजार चौदा पासूनच माझ्यासोबत नाहीत असा खुलासाही त्यांनी यावेळी केला आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा वहिनी निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रमाणावरती मागणी आहे, आग्रह आहे. स्वाभाविकपणाने बारामती मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लढायला मिळावं अशी महायुतीमध्ये आमची मागणी त्या ठिकाणी राहणार आहे. आणि मला विश्वास आहे की सुनेत्रा वहिनींनी सुद्धा गेले अनेक वर्ष खूप मोठ्या प्रमाणावरती सामाजिक कार्य त्या ठिकाणी केले, पण अर्थात महायुतीच्या जागा वाटप झाल्याच्यानंतर या संदर्भातला अंतिम निर्णय आपल्याला समजेल.
बारामती बारामतीची जागा आपण मागणार आहे भाजपकडे
निश्चित नाही. बारामती मी आपल्याला एवढं सांगितलं की अजून जागा वाटपाचं सूत्र ठरलेलं नाही. बारामती मतदारसंघ अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी जिंकत आलेला आहे. स्वाभाविकपणाने आम्ही ज्यावेळेला चर्चेला बसू त्यावेळेला त्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आम्हाला तो मिळावा अशी आमची मागणी त्या ठिकाणी राहील आणि ती मागणी मान्य झाल्याच्या नंतर सुनेत्रा वहिनींनी त्या ठिकाणी निवडणूक लढवावी अशी संबंध लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, जनतेची सुद्धा मागणी आहे. असं आहे, राजकारणामध्ये दादांची एक वेगळी शैली आहे, दादांची शैली दादांचीच आहे. त्याचा अनुनय करण्याचा प्रयत्न, अनुकरण करण्याचा प्रयत्न की स्वतःला कोणी दादाही समजू नये आणि ते सुमार दर्जाचे, सुमार कुवतीचे आहे. आणि दादांची शैली काय महाराष्ट्राला नवीन नाही, त्यामुळे ब्लॅकमेलिंग हा शब्द दादांचा नसतो. ते त्यांचं थेटपणाने समोरच्या जनतेच्या मनामध्ये संवाद करण्याची त्यांची शैली महाराष्ट्राने गेली पस्तीस वर्ष अनुभवलेली आहे, त्या पद्धतीने ते बोललेलं आहे आणि बारामतीकरांना ते भावलेलं आहे. एक असा की कोण काय म्हणाले त्याच्यावरती काय मी अधिक भाष्य करू इच्छित नाही, कारण निवडणुका सगळेजण लढतात, कधीतरी पहिली निवडणूक लढली जाते, त्यावेळेला आपण म्हणता तोच अनुभव प्रत्येकाला पहिल्यांदा येत असतो. त्याच्यामुळे नंतर कोणाच्याबद्दल अशी टिप्पणी करणं म्हणजे आपण ज्यावेळेला पहिली निवडणूक लढली ते सगळं विसरलं असा त्याचा अर्थ होतो. अलीकडच्या कालावधीमध्ये तुम्ही म्हणताय त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रभर फार मोठी पदयात्रा काढून त्यांना अभूतपूर्व प्रतिसाद राहुल गांधींच्यापेक्षा प्रचंड प्रमाणावरती मिळालेला असल्यामुळे त्या असलेल्या त्या त्या वातावरणातून अजून जी माणसं खाली उतरली नाही त्यांना अशा पद्धतीचे वक्तव्य करायला सुस्त आहे. बालिशपणापेक्षा याच्यामध्ये फार तथ्य असं मी मानत नाही. माझे बंधू माझ्यासोबत चौदा सालापासून नाही आहे. चौदाच्या निवडणुकीच्या नंतर चौदाच्या नंतर एकोणीसला ज्या निवडणुका झाल्या त्या एकोणीसच्या निवडणुकापासून ते सोबत नाही आहे. त्याच्यामुळे आताच काहीतरी कोण कुठेतरी गेलं असा जाणीवपूर्वक आभास निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आता आपण म्हणाल ते युगवेंद्र पवार त्यांचेसुद्धा आज काहीतरी कार्यालयाला भेट झाल्याचं सगळं प्रसारित झालं. ते इतके वर्ष राजकारणात होते असं माझ्या तरी ज्ञानात नाही. कदाचित चाळीस वर्षाचा माझं ज्ञान तोकडा असेल तर ते कदाचित असू शकेल, कारण माझा अनुभव तेवढा काय फारसा नाही चाळीस वर्षामध्ये. त्यामुळे तोकडा ज्ञानावरती मी आधी काय बोलू इच्छित नाही. पण बुद्धिभेद नेमका कसा करायचा, कुठल्या वेळेला करायचा, नैराश्य आलेल्यांना काय काय सुचतं त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ह्या दोन बाबी आहेत असं मला म्हणायचं. अदृश्य शक्ती. राजकारणामध्ये ज्या वेळेला आपण वावरतो त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये सुद्धा अनेक कुटुंबामधले वेगवेगळ्या व्यक्ती वेगवेगळ्या पक्षाच्या विचारधारेमध्ये काम करताना आपण अनेक वर्षापासून पाहिलं. स्वातंत्र्यपूर्व कालावधीमध्ये सुद्धा राजकीय पक्ष होते, त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळालेलं आहे. त्यामुळे राजकारणामध्ये फार काहीतरी नवीन आहे आणि अद्भुत काहीतरी घडतं आहे आणि आम्ही फारच काहीतरी कमकुवत झालेलो आहोत. ज्या वेळेला एखादी ताकद मजबूत बनते त्यावेळेला ती कमकुवत आहे असं दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न म्हणजे हे आहे. मी राज्यसभेवरती जायला कधीच इच्छुक नव्हतो. मला लोकसभा लढवायची आहे. महायुतीने जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिली तर माझ्या पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, प्रफुल्लभाई पटेल, छगन भुजबळ, माझ्या पक्षाच्या संसदीय मंडळाचा आग्रह आहे की सुनील तटकरे ती उमेदवारी लढावी. आणि मलाही स्वतःला असं वाटतं की आता लोकसभा लढावी, पण महायुतीमध्ये जागा ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आली तर राज्यसभेला जाण्याचा विचार माझ्या मनामध्ये कधीच नव्हता. ते स्पेक्युलेशन होतं. एक असा की वारंवार सुप्रियाताई हे वक्तव्य करतात, मी एकच खुलासा करेन आणि वेळ पडला तर मग पुढचा खुलासा करेन. आदरणीय पवार साहेबांनी स्वतःहून राजीनामा दिला त्यावेळेला त्यांच्या लिखित भाषणामध्ये ते का राजीनामा देतात ते त्यांनी स्पष्ट केले होतं. त्यांचा राजीनामा स्वीकृत झाल्याच्या नंतर त्यांच्या जागी कोणाला नेमायचं आहे याचं एकमताने पक्षामध्ये निर्णय झालेला होता.
त्याच्यामुळे जे कोण म्हणतात मागितलं असतं तर दिलं असतं, त्यांना राष्ट्रीय नेतृत्व करण्याची सर्वांनी मिळून मान्यता आनंदाने त्या ठिकाणी दिली होती. कोणाचाही त्याच्यावरती दबाव नव्हता. आम्हालाही वाटत होतं की त्यांनी राष्ट्रीय स्तरावरती नेतृत्व करावं, पण त्याच्यानंतर काय झालं, कसं झालं, काय घडलं, कुठे काय आणलं हे सगळं मला ज्ञात आहे, पण मी आज बोलू इच्छित नाही. त्यामुळे पक्षाचं नेतृत्व करण्याची संधी सामुदायिकरित्या दिली होती. कार्याध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक होताना सुद्धा आदरणीय अजितदादा दिल्लीमध्ये उपस्थित होते. त्याच्यामुळे मागितलं असतं तर दिलं असतं, आम्ही सगळं केलं होतं. आम्ही जी काय भूमिका मांडली ती आज मी या ठिकाणी रिपीट करतो की भारतीय जनता पक्षावर जाण्याचा निर्णय काय राष्ट्रवादी काँग्रेस पहिल्याप्रथम घेत नाही. दोन हजार चौदाला चारही पक्ष वेगवेगळे लढले असताना निवडणुकीचे निकाल हाती येण्याच्या अगोदर पूर्णपणाने कल हाती आला होता. भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळाल्याचं बहुमत नाही, सर्वाधिक जागा मिळाल्याचं स्पष्ट झालं होतं. भारतीय जनता पक्षाने पाठिंबा मागितला नसताना सुद्धा प्रदेशाध्यक्ष म्हणून सुनील तटकरे, राष्ट्रीय सरचिटणीस प्रफुलभाई पटेल, आम्ही दोघांनी सिल्वर ओकच्या बाहेर जाऊन भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. नंतर आम्ही त्या सरकारमध्ये जाणार होतो, ते त्यावेळेला थांबलं. त्यानंतर सोळा सतराला सुद्धा सरकारमध्ये जाण्याचा निर्णय झाला. त्यावेळेला सुद्धा मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो. सहा महिने नेतृत्वाच्या आदेशाने भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या बरोबर चर्चा चालू होत्या. मंत्रिपदं ठरली, खाती ठरली, पालकमंत्रीपद ठरलं, पण नंतर ते घडू शकलं नाही. एकोणीसला सुद्धा भारतीय जनता पक्षावरती जाण्याचा सुतोवाच पक्षातल्या काही सहकाऱ्यांजवळ झालेलं होतं. तर आता आघाडीत काहीतरी आम्ही केलं आहे किंवा एकनाथराव शिंदेंनी ज्या वेळेला भूमिका घेतल्याच्यानंतर पक्षाच्या सर्वच आमदारांनी त्याच्यात आज जे काय बोलतात पोरकटपणाने ते किंवा आकरस्थायीपणाने विकृत मनोवृत्तीने बोलणारे ठाण्याचे असतील ते सगळ्यांच्या सह्या त्याच्यामध्ये होत्या की भारतीय जनता पक्षाबरोबर सरकारमध्ये सहभागी व्हावं. त्यामुळे असं कोणाला सांगण्याचा काही नैतिक दाबाच नाही शिल्लक राहिला. आघाडी काहीतरी निर्णय घेतला आणि आम्ही भारतीय जनता पक्षावरून गेलो असं नाही. चौदा सालामध्ये काय होतं की त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला आम्ही पाठिंबा दिला.
दोन हजार सोळाला.
पण पक्ष फुटला कशावरून? मग तुमच्या पक्षातलं नेतृत्व कोणाकडे की भाजपसोबत जाण्यावरून? कारण काय नेमकं?
एक असं आहे की ती जी स्पष्टता दादाने वारंवार केलेली आहे, आज बऱ्यापैकी मी आपल्याजवळ बोललो, योग्य वेळेला पुढचं आता कालावधी निवडणुकीचा असल्यामुळे त्यावेळेला जे जे उद्भवेल त्या त्या वेळेला त्याच्या बाबतीतला खुलासा त्या त्या ठिकाणच्या जाहीर सभेत आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही नक्की करू.